Hi everyone, welcome to back my channel. मी कोमल ढोले आणि आज हा जो व्लॉग आहे ना तो प्रत्येक गृहिणीशी खूप महत्त्वाचा आहे, कारण एकदा तुम्ही नक्की पाहाच, तुम्हाला समजेल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आजचा जो व्लॉग आहे ना तो मी डेली रुटीनपेक्षाही काही वेगळा टॉपिक निवडला आहे, त्याच्याबद्दल मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. चला तर मग मी डायरेक्ट माझ्या टॉपिकला सुरुवात करते. आजचा जो टॉपिक आहे ना तो आहे शिक्षणाबद्दल आणि एक गृहिणीच्या मनात येणारे जे प्रश्न असतात त्याच्याशी रिलेटेड आजचा जो संवाद आहे ना. चला तर मग आता मी सुरुवात करते. एवढं शिकूनसुद्धा मी घरीच असते, मग माझ्या एवढ्या शिक्षणाचा काय उपयोग? मग मी एवढी शिकले, माझं शिक्षण वाया गेलं का? उगाच शिक्षणासाठी मी पैसे वाया घातले का? शिक्षण घेणं म्हणजेच पैसा कमवणं, नोकरी करणं एवढंच असतं का? असे अनेक प्रश्न प्रत्येक गृहिणीच्या मनामध्ये येत असतात, बरोबर आहे ना? तुमच्या पण मनामध्ये कधी ना कधी हे प्रश्न आलेच असतील किंवा मग येतही असतील. तर मग हा व्हिडिओ आज खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, थोडासा वेगळा पण इंटरेस्टिंग असा विषय जो तुम्ही शेवटपर्यंत ऐकायला हवा. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जे करताय त्याबद्दल कधीच तुम्हाला दुःख होणार नाही याची हमी आज मी तुम्हाला देते. चला तर मग आजचा व्हिडिओ न बघता तुम्ही फक्त ऐकला ना तरी. एकदा मी निवांत अशी बसले होते आणि मला बसल्या बसल्या स्वतःच्याच मनाला मी प्रश्न केला की मी एवढं शिकले पण मी नोकरी का करत नाही आहे? तर मला माझाच हेवा वाटेल असं मी स्वतःच्याच मनाला स्वतःच समजवलं की पैसा खर्च करून उच्च शिक्षण घेतलं पण मला फक्त नोकरी करण्यासाठीच मी शिकले असं काहीच नाही आहे. फक्त पैसा कमवणं हेच आपलं ध्येय नसावं. पैसा न कमवतासुद्धा स्वावलंबी होता येतं. पैसा खर्च झाल्याचं दुःख ना मला अजिबातच नाही आहे. तर मी एक चांगली व्यक्ती म्हणून घडले याचा मला खरंच खूप खूप अभिमान आहे. खरंच आहे ना, माझ्या आजूबाजूला खूप अशा उच्च शिक्षित महिला आहेत ज्या की चांगल्या गृहिणीचा रोल प्ले करत आहेत, त्या पण खूप शिक. मग तुम्हाला एक प्रश्न विचारते, गृहिणी असणं खरंच वाईट आहे का हो? आपल्या समाजामध्ये काही ठिकाणी गृहिणी म्हणजे अडाणी, न शिकलेली, जिला कोणतेही निर्णय घेण्याचा अधिकार नसतो किंवा तिला तिला तिचे निर्णय स्वतः घेता येत नाही, अशी परिस्थिती काही लोकांमध्ये आजही दिसून येते, बरोबर आहे ना? आणि हाच विचार कुठेतरी बदलायला हवा. माझ्या मते उच्च शिक्षण घेऊन चांगला माणूस घडणं हे फार महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा घरांमध्ये बसून नोकरी करणं, पैसा कमवणं बऱ्याचदा हे शक्य होत नाही. मग हे सगळं होत नाही तर वाईट वाटून घ्यायचं का? आपल्या शिक्षणाचा उपयोग रोजच्या जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये होतच असतो, फक्त तो आपल्याला समजत नसतो. आपल्या आयुष्यामध्ये आपण एवढं ज्ञान घेतलं याचं समाधान असलं पाहिजे. आपण घर सांभाळतोच पण आपण स्वतःकडे पण लक्ष दिलं पाहिजे, बरोबर आहे ना? लोक काय बोलतील याचा थोडाही विचार न करता आपण आपल्या आयुष्यामध्ये पुढे चालत राहिलं पाहिजे. कारण एक गृहिणी असणं म्हणजे ती ती पैसे कमवणं, घराबाहेर पडणं याच्या मी अजिबात विरोधात नाही आहे, पण स्त्रियांना कमी लेखणं याच्या मी नक्कीच विरोधात आहे आणि ते असायला पण हवं. बऱ्याचदा एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीला कमी लेखत असते. माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये असे खूप अनुभव आलेले आहे. वेळीप्रसंगी मला त्या गोष्टीचं वाईट पण वाटलं, कारण मी पण एक उच्च शिक्षित गृहिणी आहे. पण या अनुभवातून मला बऱ्याचदा खूप काही गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत, कारण मी पण एक उच्च शिक्षित अशी गृहिणी आहे. पण आज काही कारणास्तव मी आज घरामध्ये आहे, कारण एक गृहिणी म्हणलं तर तिच्या मागे बऱ्याचशा जबाबदाऱ्या असतात, ज्या की तिला त्या पार पडणं गरजेचं असतं. लग्नाच्या आधी खूप स्वप्न असतात, पण त्या स्वप्नांना म्हणजे कुठेतरी कुठे ना कुठे थोडंसं मागे ठेवावंच लागतं, कारण गृहिणी होणं हे सोपं नसतं. नोकरी करणं, घराबाहेर पडणं ही काही अवघड गोष्ट नाही आहे, पण वाटती तेवढी सोपी पण नाही आहे. स्त्रियांनी स्वावलंबी व्हावं या पण विचाराची मी आहे, पण पैसा कमवणं म्हणजेच स्वावलंबी असतं तर मी म्हणेल की नाही. तर नोकरी करून पण तुम्ही घरामध्ये स्वतःसाठी, स्वतःच्या अधिकारासाठी जर तुम्हाला निर्णय घेण्याचा अधिकार नसेल तर मग त्या पैशाचा काय उपयोग? तर काय उपयोग त्या शिक्षणाचा? तर काय उपयोग त्या पैसा कमवण्याचा? काही स्त्रियांना वाटतं ती जॉब करते, पैसा कमवते किंवा मग तिच्याकडे तिच्या हक्काचे पैसे आहेत, तिला कोणाकडे मागण्याची गरज पडत नाही. कोण म्हणतं की सगळं दिसतं ते खरं असतं? सगळं खरं असतं. बाहेर पडून दिसणाऱ्या सगळ्याच गोष्टी कदाचित चांगल्या नसतात. माझा एक अनुभव तुम्हाला सांगते. माझी एक फ्रेंड आहे, ती उच्च प्रतीचं जॉब करते, चांगला पैसा पण कमवते, पण कधी कधी तिचं तिच्या घराकडे दुर्लक्ष होतं. पण घरच्यांना ते एक्सेप्ट आहे, कारण जेव्हा तिचं लग्न जमत होतं तेव्हा तिच्या घरच्यांना पण पैसा कमवणारी सून हवी होती आणि तिच्या नवऱ्याला पण पैसा कमवणारी बायको होती. तर मग ते घरच्यांना एक्सेप्ट होतं. पण ती जे पैसे कमवते ना, त्या पैशावर तिचा बिलकुल हक्क नाही आहे. ती जो काही पैसा कमवते तो तिला तिच्या घरच्यांच्या हातामध्ये द्यावा लागतो. पैसे खर्च करायचा असेल तर तिला घरच्यांना मागावा लागतो. भलेही ती स्वतःचे पैसे कमवते तरीही मग काय उपयोग त्या पैशाचा किंवा त्या शिक्षणाचा, काय उपयोग त्या जॉब करण्याचा? तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की कॉमेंट करून सांगा. आणि जर ती जॉब करते आहे आणि एवढे पैसे कमवते आहे पण त्या पैशावरच तिचा अधिकार नाही आहे, तर मग काय उपयोग बाहेर पडून एवढा जॉब करण्याचा? बरोबर आहे ना? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. पैसा स्त्रियांनी कमवावा पण तिला तिचा अधिकार असावा हे खूप गरजेचं आहे.
कारण काही गृहिणी लग्नानंतर एवढे गुरफटून जातात आयुष्यामध्ये की त्यांना काय करावं काय नाही हेच समजत नसतं. लग्नाआधी तर त्यांची खूप स्वप्न असतात, पण पुढं संसार असतो, सासू सासरे असतात, लेकरं असतात, एवढे प्रश्न असतात की त्या संसारामध्ये एवढं गुरफटून जातात की त्यांनाच समजत नाही की त्यांना नेमकं करायचं आहे काय. पण ते कोणालाही न सांगता त्या स्वतःच्या मनाला खात असतात. पण तिच्या मनातलं वादळ हे कोणालाही माहीत नसतं, बरोबर आहे ना? ती कोणालाही न कळू देता हे सर्व काही स्वतःच्या मनामध्ये ठेवत असते. कधी कधी तिला तर एवढं पण ऐकावं लागतं की तुला दोन पैसे कमवण्याची पण अक्कल नाही आहे, घरातली चार कामं केली म्हणजे तुझं कर्तृत्व सिद्ध झालं असं होत नाही का? तुला अशा गोष्टी तिला ऐकाव्या लागतात. खरंच आहे ना? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि खरंच आहे, एवढं शिक्षण करून पण जर तुम्ही जॉब करताय आणि त्या जॉबचं जो पेमेंट होतो त्याच पैशावर जर तुमचा अधिकार नसेल, कारण ते तर तुमच्या हक्काचे पैसे आहेत, जर त्याच पैशावर तुमचा अधिकार नसेल तर काय काय फायदा त्या शिक्षणाचा, काय फायदा त्या जॉब करण्याचा आणि काय फायदा त्या पैशांचा, बरोबर आहे ना? तर फक्त शेवटी जाता जाता एवढंच सांगेन की गृहिणी कधीच कोणापेक्षा कमी नसते, कारण ती घरामध्ये 24 हवर्स ड्युटी करत असते. जर घरातल्या गृहिणीला जर पेमेंट असतं ना, तर जॉबपेक्षाही दुप्पट तिप्पट पटीने तिला पेमेंट असलं पाहिजे.